ओम शांती. 20 फेब्रुवारी 1987. या मुरलीचं नाव आहे याद, पवित्रता आणि सेवाधारीच्या तीन रेषा. आज सर्वस्नेही विश्वसेवाधारी बाप आपल्या सेवाधारी मुलांना भेटायला आले आहेत. आज बाप दादा मुलांच्या मस्तकावरील चमकणाऱ्या तीन रेषा पाहत आहेत. प्रत्येकाचे मस्तक त्रिमूर्ती तिलकप्रमाणे चमकत आहे. बाप दादा तीन प्रकारचे रिझल्ट पाहत आहेत. एक आहे संपूर्ण योगी जीवन ची रेषा, दुसरी आहे पवित्रतेची रेषा आणि तिसरी आहे सेवाधारीची रेषा. यादची रेषा सगळ्यांचीच चमकत आहे, पण नंबरवार. कोणाकोणाची रेषा डायरेक्ट बाप दादांशी सर्व संबंध जोडलेली आहे. कोणाची रेषा सरळ आहे तर कोणाची वाकडी आहे. दुसरी आहे संपूर्ण पवित्रतेची रेषा. यातही नंबरवार आहेत. एक आहे ब्राह्मण जन्म घेताच विशेष बाबांचे वरदान घेऊन नेहमी या वरदानाला जीवनात अनुभव करणारे, अशा आत्म्यांची रेषा आधीपासून सरळच आहे. काही मुलं या वरदानाला अधिकाराच्या रूपात अनुभव करत नाहीत. कधी सहज तर कधी मेहनत. पवित्रताचे संपूर्ण रूप आहे ब्रह्मचारीच्या सोबतच ब्रह्माचारी बनणे. ब्रह्माचारी म्हणजे ब्रह्माच्या आचरणाप्रमाणे चालणारे, ज्याला फॉलो फादर म्हणतात. कारण ब्रह्माबाबांचे अनुकरण करायचे आहे आणि शिवबाबांप्रमाणे स्थिती बनवायची आहे.
आचरण आणि कर्म ब्रह्मा बाबांसारखे करायचे आहे. ब्रह्मचर्य हे व्रत संकल्पात आणि स्वप्नातही असावे. पवित्रतेचा अर्थ आहे बाबाला सोबती बनवून बाबांच्या सोबतच राहणे. याला म्हणतात संपूर्ण पवित्रता. संघटनची कंपनी, परिवाराच्या स्नेहाची मर्यादा हे पण आवश्यक आहे. पण बापामुळेच हे संघटनच्या स्नेहची कंपनी आहे हे विसरायचे नाही. परिवार खूप चांगला आहे, पण परिवाराचे बीज विसरायचे नाही. साकार शरीरधारीच्या मदतीची सवय असेल तर अव्यक्त बाप आणि निराकार बापाची आठवण लवकर येणार नाही. 21 जन्म प्रवृत्तीमध्ये परिवारात राहायचे आहे. जर घाबरून एकटे राहायला लागले तर कर्मसन्यासीचे संस्कार बनून जातील. कर्मयोगी बनायचे आहे, कर्मसन्यासी नाही. संघटनमध्ये राहायचे आहे, स्नेही बनायचे आहे, पण बुद्धीचा सहारा एक बाप असला पाहिजे. बुद्धीला एखाद्या आत्म्याची सोबत वा गुण वा कोणती विशेषता आकर्षित नाही झाली पाहिजे. याला म्हणतात पवित्रता. प्रत्येक ब्राह्मण आत्म्याला जन्माचे पहिले वरदान पवित्र भव, योगी भव हे मिळाले आहे. लक्षात ठेवा, ब्राह्मण जन्म आहे. फक्त जीवन परिवर्तन नाही, तर ब्राह्मण जन्माच्या आधारावर जीवन परिवर्तन आहे. जन्माचे संस्कार सहज असतात. ब्राह्मण जन्माचे संस्कार आहे योगी भव, पवित्र भव. जीवनामध्ये दोन गोष्टींची आवश्यकता असते, जोडीदार आणि सोबती. म्हणून बाबांनी जन्मताच सुहागीन बनवलं. तिसरी रेषा आहे सेवाधारीची. ही सेवाधारीची रेषा प्रत्येकाच्या मस्तकावर आहे. सेवेशिवाय कोणीच राहू शकत नाही. सेवा ब्राह्मण जीवनाला नेहमी निर्विघ्न बनवण्याचे साधन आहे. सेवेमध्येच विघ्नांचे पेपर जास्त येतात. निर्विघ्न सेवाधारीलाच खरा सेवाधारी म्हणतात. सेवामध्ये सर्वांची दुवा मिळते. होऊन गेलेल्या गोष्टी संपवणे याला म्हणतात स्वच्छता. झालेल्या गोष्टी संकल्पात येणे हेही काही प्रमाणात पाप आहे. ओम शांती.